हॅलो, आज आम्ही निघालो आहे अमेरिकेतील एका झूमध्ये. हे zoo अजब आहे, जिथे प्राणी मोकळे फिरत असतात आणि आपण पिंजऱ्यात असतो. हे आहे अमेरिकेतील जॉर्जिया स्टेटमधलं wildlife safari park, जे आहे ड्राईव्ह थ्रू zoo. हा safari पार्क पाईन माउंटन या एरियामध्ये आहे. या नावातच सगळं आहे की हे माउंटन्स आहेत आणि पाईनची झाडं इथे खूप आहेत. तर या डोंगरावरतीच हा सगळा zoo उभा केलेला आहे. साधारण तीनशे एकरमध्ये हा मोठा zoo आहे. या झूमध्ये साडेतीन मैलची ट्रेल आहे, ज्या ट्रेलवरती आपण ड्राईव्ह थ्रू जाऊ शकतो. पंच्याहत्तर प्रकारचे वेगवेगळ्या जातीचे प्राणी इथे आहेत आणि हे सर्व प्राणी पूर्णपणे फ्री असतात, या माउंटन्सवर फिरत असतात. आपण आपल्या गाडीमधून ड्राईव्ह थ्रू जायचं आणि जे खिडकीमधून आपल्याला जे प्राणी दिसतील ते आपल्याला बघायचे. आपल्याला चालत जायचं नाही आहे किंवा पिंजऱ्यामधले प्राणी आपल्याला बघायचे नाही आहेत, तर मोकळे प्राणी आहेत हे, ते यांना बघायला जायचं आहे. चला, खूप एक्सायटेड आहेत मुलं. या समोरच्या माउंटन्सवर हे zoo आहे आणि इथे आहे हे समोर त्यांचं ऑफिस आहे, जिथे आपल्याला तिकीट्स घ्यायचे आहेत पहिल्यांदी आणि आपण या प्राण्यांना खाऊ घालू शकतो. तर त्यांचं फूडसुद्धा आपल्याला इथेच बाय करावं लागतं. इथे तिकीट्स आहेत सत्तावीस डॉलर अडल्टसाठी आणि ज्युनियर्ससाठी म्हणजे तीन ते बारा वर्षासाठीच्या मुलांसाठी चोवीस डॉलर. या दोन बॅग भरून आम्ही फूड घेतलेलं आहे. फूडसुद्धा आपल्याला बाय करायचं आहे, तर आम्ही मोठ्या दोन बॅग घेतलेल्या आहेत. मागच्या वेळेस आम्ही जेव्हा सफारीला गेलो होतो तर तेव्हा आम्ही आमचीच गाडी वापरली होती. आमच्याच गाडीमध्ये आम्ही आतमध्ये गेलो होतो झूमध्ये. पण यावेळेस इथे ऑप्शन आहे की त्यांच्याही गाड्या आहेत आणि त्यांच्याकडे त्यांच्या छान मॉडिफाय गाड्या आहेत. Safari व्हॅन या आपण रेंटनी घेऊ शकतो. साधारण तीस ते चाळीस डॉलर याचं रेंट आहे. स्मॉल व्हॅन्स आहेत ज्या सहा लोकांसाठी आहेत आणि लार्ज व्हॅनसुद्धा आहेत ज्या बारा लोकांसाठी आहेत. त्यांची बस टूरसुद्धा असते, ज्या बस बाहेर लावलेल्या आहेत त्या बसमध्ये खूप जणांना एकत्र मोठा ग्रुप आला तर तो एकत्र ते घेऊन जातात. मागच्या वेळेस जेव्हा आम्ही आमचीच गाडी वापरली होती त्यावेळेस सगळ्या प्राण्यांनी त्यांची डोकी आतमध्ये घातली होती कारमध्ये आणि आतमध्ये ते फूड पण असं बारीक होतं थोडंसं साईजने, तर ते सगळं आतमध्ये सांडलं होतं. खूप गाडी खराब झाली होती. मजा तर खूप आली होती पण गाडी खूप खराब झाली होती. तर यावेळेस हा ऑप्शन आम्ही निवडलेला आहे. यांचीच व्हॅन आम्ही रेंटनी घेतली आहे. या व्हॅनच्या सगळ्या विंडोजला त्यांनी रॉड लावलेले आहेत, त्यामुळे ते प्राणी पूर्ण आपलं डोकं आतमध्ये घेऊ शकत नाहीत. सेफ्टीसाठी हे खूप छान आहे. तिकीट काउंटरलाही त्यांनी सगळ्या इन्फॉर्मेशन दिली होती, तरीसुद्धा इथे एंट्री गेटवर सुद्धा एक लेडी आहे जी पूर्ण सेफ्टीसाठीच्या इन्स्ट्रक्शन आपल्याला देते. आणि मग आपण आता आतमध्ये निघालो आहे. खाली एंट्री गेटला तुम्ही जर बघितलं तर हे पाईप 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 असे आहेत. ही अशी एंट्री आहे. तर जिथून हे प्राणी बाहेर येऊ शकत नाहीत. हा हे डोअर पूर्ण ओपन असतं सारखं, म्हणजे जोपर्यंत zoo चालू आहे तोपर्यंत हे डोअर ओपनच असतं, पण प्राणी समोर असले तरी ते बाहेर येऊ शकत नाही, कारण यांचे पाय याच्यामध्ये अडकतात. इथे आता आम्ही एंट्री गेटमध्येच आहोत अजून, म्हणजे अजून पास होतोय, पण प्राणी यायला सुरुवात झालेली आहे. आणि हे बघा, हे सुंदरसं हरिण कसं आलेलं आहे इथे. आम्हाला अजून पूर्णपणे आतमध्ये येता आलेलं नाहीये अजून. हे बघा, हे गेट दिसतं इथे. मागेही गाड्या थांबलेल्या आहेत. थोडंसं पुढे जायचंय, पण हे प्राणी पुढे जाऊ देत नाहीयेत आम्हाला. या मागच्या गाड्या आहेत आणि मागच्या गाड्यांच्या जवळ सुद्धा बघतोय आपण की किती हरणं आलेली आहेत वेगवेगळ्या प्रकारची. हे झेब्रे झालेले आहेत आणि हे पहा आ कसे करतात, त्यांचे दातही आपल्याला छान दिसतात. ही माउंटन बकरी आहे आणि तिचे दोन पाय तिने वरती घेतलेले आहेत आणि किती छान उभी आहे खाण्यासाठी. इथे हरणांच्या खूप व्हरायटीज आम्हाला बघायला मिळाल्या. तर हे बघितलं तर हे वेगळ्या शिंगांचं एक हरण आहे. तर मुळात इथे माउंटन्स आहेत, त्यामुळे खूप वेगवेगळ्या जातीची हरणं इथे राहतात. तर त्यातली बरीच हरणं इथे आम्हाला जवळून पाहायला मिळाली. इथे वेगवेगळ्या प्रकारचे पंच्याहत्तर प्रकारचे प्राणी आहेत. तर त्यामध्ये American bison खूप मोठे असतात, ह्यूज असतात ते, वटुझी, इमूज, ऑस्ट्रिच, झेब्रा आणि वेगवेगळ्या प्रकारची छो हरणं आहेत. पिग्स आहेत <laughs> जे आपल्याकडे रोडवर दिसतात, पण इथे त्यांना झूमध्ये मान आहे. डॉंकीज आहेत थोडे मोठ्या साईजचे आणि Giraffe आहेत. तसे वेगवेगळे प्राणी इथे आहेत. हा पहा Giraffe आला आमच्याकडे आणि या जिराफची मान खूप खरं तर उंच असते, पण हा खाली वाकून इथे खातोय. त्याची मान मुळातच खूप उंच असते, कारण त्याला झाडाचा कवळा पाला खायला आवडतो, म्हणून त्याला उंच मान दिलेली आहे बाप्पानी. आणि मग वरचा तो झाडावरचा टॉपवरचा जो वरती वरती कवळा जो बा गव गवत नाही पानं असतात ती खातो. आणि जीभही त्याची खूप मोठी असते, कारण त्या जिभेनी तो आता त्या पानांना गुंडाळतो आणि ती खेचून अशी ती खात असतो. तर त्याची जीभ अशी छान लांब मोठी असते. तर हे सगळं अगदी जवळून छान बघायला मिळतंय. हा खरंच अनुभव वेगळा आहे. या प्राण्यांना इतक्या जवळून बघायचं, त्यांना आपण हात लावू शकतो, त्यांना कुरवाळू शकतो, त्यांना आपल्या हाताने खाऊ घालू शकतो.
अहो, वाव चिकू.
प्राणी आपल्याकडे येतात हे बऱ्यापैकी माणसाळलेले असतात, त्यामुळे गाडी आली की त्यांना माहिती आहे त्याच्यामध्ये आपल्याला फूड मिळणार आहे, खायला मिळणार आहे. तर ते गाडी आल्यानंतर आपल्याकडे येतात आणि आपल्या हाताने खातातही, थोडंसं कुरवाळून घेतात.
आपण
काही प्राणी थोडे भित्रे असतात, तर ते गाडी आली की येतात जवळ, पण लांब दूर असे थांबतात आणि मग आपण फूड ते जमिनीवर टाकलं त्यांच्याजवळ की मग ते ते खातात. हा जो ट्रेल आहे या झूच्या आतला, हा साडेतीन मैलचा आहे. तर साडेतीन मैल आपण असेच गाडीमधून जाणार आहोत आणि आणि या वाटेवर दोन्ही बाजूनी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी दिसणार आहेत.
तो धर हातामध्ये. Good job.
हा आहे कॅमल,
अरे चिकूने त्यांना मराठी शिकवलंय आता.
हा आहे American bison. खूप ह्यूज असा हा प्राणी आहे आणि
अरे त्याला हात पण लावू देतो तू.
याला हात लावल्यानंतर आम्हाला समजलं की याची फर पण खूप सॉफ्ट आहे.
इतक्या जवळून हा असा बायसन बघताना खरंच ती कुतूहलाने बघत होती.
खाऊ घालतो, तू पेट कर.
थोडा वेळ घाबरली आणि मग थोड्या वेळानं तिने त्याला खाऊ घातलं, भरवलं, हात लावला. आता इथे समोर आम्हाला डॉंकी दिसतात आहेत आणि इतकी खुश झाली आहे ही, कारण हे असे प्राणी प्रत्यक्षात आपण पाहिलेच नाही आहेत. आपण म्हणजे यांनी, या पिढीने, यांनी फक्त टी व्हीमध्ये आणि पुस्तकांमध्ये हे पाहिलेले आहेत. त्यामुळे प्रत्यक्षात जेव्हा हे बघायला मिळाले तेव्हा ही मुलं खूप खुश झाली.
चिकडू आला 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 चिकूकडे आला आला चिकूकडे दे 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 चिकू.
या झूच्या आतमध्ये इथे एक लेकसुद्धा आहे आणि हा लेकचं पाणी जर तुम्ही बघितलं तर सगळं लाल दिसतंय, कारण दोन दिवसापूर्वी इथे खूप पाऊस पडला होता. इथली माती लाल आहे, त्यामुळे ती सगळी वाहत येऊन हे पाणी सगळं लाल झालेलं आहे. आणि या साईडला सगळं फॉरेस्ट दिसतंय, ते खूप सारी झाडं दिसतात आहेत आणि अशा वातावरणामध्ये हे सगळे प्राणी इथे मोकळे असतात. ही बघा किती गोड आहेत ही पांढरी हरणं आहेत. म्हणजे हरणांचे खूप प्रकार पाहिले आम्ही. आता आमचा हा साडेतीन मैलचा ट्रेल पूर्ण झालेला आहे आणि आता आम्ही एंडकडे, एक्झिटकडे चाललेलो आहोत. आणि या शेवटच्या भागामध्ये हे खूप सारे बायसन इथे थांबलेले दिसतात आहेत. याच्यानंतर वॉक करत आपल्याला पेटिंग झूला पण जायचं आहे. तिथे पेटिंग Zoo वेगळा असतो. आता इथे आम्ही निघालोय पेटिंग झूकडे. तिथे तुम्हाला फीडिंग करायचं नाही आहे त्यांना, त्यांना फक्त पेट करायचं आहे. इथे छोट्या छोट्या बकऱ्या आहेत आणि या एशियन काऊज आहेत. तर या, या प्राण्यांना सुद्धा असं गोंजारलेलं, माया केलेलं खूप आवडतं. ते अगदी येऊन थांबतात आणि मुलं त्यांना गोंजारत राहतात. ही एशियन काऊ आहे. ती येते, कडेला येऊन थांबते आणि गों तिला ते पेट करून घ्यायला आवडतं. मग जेव्हाही त्यांना वाटतं की आपल्याला आता पेट करून घ्यायचं तर ते येतात कडेला, थांबतात. भारतामध्ये असे अनुभव आपल्याला सहज मिळतात. गावाकडे गेलात तर या सगळ्या गाई म्हशी तर दारामध्ये बांधलेल्या असतात. शेळ्या, कोंबड्या सगळ्याच आपल्याला अगदी जवळून बघायला मिळतात. हे सगळे अनुभव, ही सगळी दृश्य आपल्याला अगदी जवळून अनुभवता येतात. पण इथे असं नाही आहे. इथे आपल्याला हे जे अनुभव घ्यायचे असतील अगदी टच करायचा आहे, तो फील घ्यायचा आहे.
तर आपल्याला झूमध्येच जावं लागतं, या पेटिंग स्पेशली पेटिंग झूमध्ये जावं लागतं आणि इथे हा जो आनंद आहे हा घेता येतो. इथे एक बर्डचा पण एक सेक्शन होता आणि याच्यामध्ये हे लव बर्ड्स आहेत. ते यांचं घर इथे करून ठेवलेलं असतं. दोन दरवाजे असतात आतमध्ये येण्यासाठी आणि मग तुम्ही आतमध्ये आलात की तुम्हाला एक यांना फीडिंग करता येतं. तर या फीड करण्यासाठी त्या आईस्क्रीमच्या स्टिकला पीनट बटर लावून त्याला ते राळं चिटकवलेलं असतं आणि ते म्हणजे पीनट बटर लावल्यामुळे ते त्याला चिटकतं आणि ती स्टिक आपल्याला देतात एक, आणि मग ती घेऊन आपण इथे आतमध्ये यायचं आणि या बर्डला फीड करायचं. ते यांची अशी छोटीशी घर आणि इथलं वातावरण त्यांच्यासाठी सोयीस्कर असेल असं ते आतमधलं एन्व्हायरमेंट करून ठेवलेलं असतं. फायनली हिच्या स्टिकवर हिचा खाऊ खाण्यासाठी तो एक बर्ड तिथे बसला आणि मग आम्हाला इतका आनंद झाला. तसंच की हे अनुभव खरंच भारतामध्ये आपल्याला खूप सहज मिळतात. हे लव बर्ड्स तर आमच्याकडे तिकडे घरी होते, पण इथे हा अनुभव घेण्यासाठी पेटिंग झूला यावं लागतं. हा Safari zoo
मुलांनी तर खूप एन्जॉय केला. इवन आम्हीसुद्धा, आम्हालाही खूप छान वाटलं. हा एक खूप सुंदर अनुभव होता.
तुम्हाला हे zoo कसं वाटलं नक्की सांगा. Thank you, thank you so much.